मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो, मीरा माहीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेली असते. इकडे माही महिला दिनानिमित्त खूप छान पद्धतीने तयार झालेली असते. मीरा बाहेर माहीची वाट पाहत असते. ती तिला कॉल करून बाहेर बोलावून घेते. माही बाहेर येते. मीराला पाहून ती फार खुश होते. दोघीजणी आता मैत्रिणी खूप दिवसांनी भेटल्यामुळे एकत्र येत गप्पा मारू लागतात. मीरा माहीला विचारू लागते की तू कशी आहेस, तिची चौकशी करते. त्यावरती माही सांगते की मी बरी आहे, परंतु तू उगाचच माझ्यासाठी इथपर्यंत येण्याचा त्रास घेतला. तू कशी आहे, तुझे घरचे कसे आहेत, तू ही गजरे कोणाच्या तरी हातून पाठवून द्यायचे होते, इथपर्यंत येण्याची तू कशाला त्रास घेतला आणि कष्ट घेतले असे माही मीराला सांगत असते. त्यावर मीरा म्हणते की अगं त्रास कसला, मला तुला भेटायचंच होतं आणि माझ्या हातचे गजरे तुला दिल्याशिवाय मला काही चैन पडलं नसतं, माझे घरचेही बरेच आहेत असे मीरा सांगते. आणि ती घरी जी काही कष्ट ते करते ती काही मात्र तिच्या चेहऱ्यावर येत नाही. ती उलट माहीला सांगते, तूच इथे जे काही करत आहे त्याकरता मी तुलाच एक गिफ्ट देणार आहे असे म्हणत ती माता दुर्गा देवीची मूर्ती तिने माहीला गिफ्ट म्हणून आणलेली असते. ती तिला भेटवस्तू देते आणि म्हणते की जशी माता दुर्गा संकट समयी दुर्गाचे रूप धारण करते, प्रत्येक संकटावर मात करते, तसंच आपल्या प्रत्येक महिलांमध्ये ही शक्ती असते. कोणतेही संकट आलं तरी आपण त्याच्यावर मात करतो, कारण आपल्यामध्ये देवाने तेवढी शक्ती दिलेली आहे असे म्हणत मीरा माहीला महिला दिनाच्या शुभेच्छा देते. दोघीजणी भेटतात. तसेच मीरा ने सगळ्यांसाठी आणलेले गजरे ती माहीला देते आणि निघून जाते. माही तिच्या खोलीत येते. तिच्या हातामध्ये माता दुर्गाची मूर्ती असते. हे अक्षय पाहतो. अक्षय म्हणतो, बाहेर सगळेजणी महिला दिनासाठी तयार झालेले आहेत, तूही ये, ही मूर्ती तुला कोणी दिली? त्यावर माही सांगते, सांगते तुम्हाला नंतर असे म्हणत माही ही तयार होऊन बाहेर येते. बाहेर सगळ्या महिला मराठमोळ्या पद्धतीने तयार झालेल्या असतात. महिला दिन साजरा करण्याकरता तेथे जमलेले असतात. घरातील पुरुष मंडळी सुद्धा तेथे बसलेले असतात. आता मात्र माही अगदी रमासारखं मनोगत व्यक्त करायला सुरुवात करते. ती सर्वांना सांगते, खरं तर हा महिला दिवस घरातील प्रत्येक स्त्रीने नव्हे तर पुरुषांनी साजरा करायला हवा, कारण त्यांच्या आयुष्यात असणारी प्रत्येक स्त्री ही त्यांच्या यशाला कारणीभूत असते. तुम्ही कधी बघितलंय का की स्त्रिया कितीही मेहनत करत असल्या तरी त्यांची स्तुती कोणीही करत नाही. स्त्री जर कामाला गेली, थकून भागून घरी आली तर कोणताही नवरा तिच्यासाठी आपण चहा करूया असा विचार करतो का? अशी किती पुरुष मंडळी आहेत की जी स्त्रियांना समजावून घेतात. प्रत्येक बाबतीत हा स्त्रियांनाच नमतेपणा आणि कमीपणा घ्यावा लागतो. आता मात्र स्त्रीची आजच्या परिस्थितीमध्ये जी काही अवस्था आहे याविषयी माही मत व्यक्त करू लागते. सगळेजण आश्चर्यचकित होऊन पाहू लागतात. खरं तर माही अगदी रमासारखंच बोलत असते. सगळेजण आता माही जे काही सांगत आहे त्यामध्ये मंत्रमुग्ध होऊन ऐकत असतात. माही सांगू लागते की खरं तर घरातील प्रत्येक स्त्री ही खूप मेहनत करत असते, कष्ट करत असते, परंतु त्याची जाण ही कोणालाही नसते. पुरुषाने कितीही कष्ट केले तर मात्र त्याची स्तुती होते, पण बाईने कष्ट केले तर त्याची स्तुती होत नाही. दोन पुरुषांमध्ये अडकलेल्या स्त्रीला कोणत्या नजरेने पाहिले जाते हे तर आपल्याला माहीतच आहे, पण जर दोन स्त्रियांमध्ये एखादा पुरुष अडकला असेल तर त्याला मात्र खूपच दयेने आणि वेगवेगळ्या गोष्टींनी बोलले जाते असे माही सांगू लागते. कोणत्याही स्त्रीला ती एकटी आहे म्हणून लगेचच तिच्याकडे हिनवले जाते. प्रत्येक भाऊ हा तिच्या बहिणीने कोणते कपडे घालायचे, कसे वागायचे, कसे बोलायचे हे ठरवतो. पण तुम्ही कधी बघितलं आहे कोणतीही बहीण कोणत्याही भावाने कोणते कपडे घालायचे, कसे वागायचे, बोलायचे हे ठरवत नाही. आता मात्र सगळेजण आश्चर्यचकित होऊन माहीच्या गोष्टी ऐकत असतात. तेवढ्या शशिकांत टाळ्या वाजवत माहीचे कौतुक करतात. वा रमा, प्रत्येक पुरुषाबाबत तुझे असे विचार आहेत तर तू आमच्या बाबतीत असे विचार करतेस का, असे म्हणत तिचे कौतुकही करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर राग आलेला असतो. तर इकडे साईला रमाविषयी स्वप्न पडलेले असते की रमा कोणत्या तरी संकटात अडकलेली आहे. तो दचकून घाबरून उठतो आणि श्रद्धा म्हणून हाक मारतो. तेवढ्या त्याची आई तेथे येते. काय झालं त्याला विचारल्यानंतर त्याला टेन्शन आलेलं असतं. श्रद्धा व्यवस्थित तर असेल ना असे तो स्वतःशीच बोलत असतो. तिकडे शशिकांत सर्वांवरती ओरडायला सुरुवात करतो. तो पुन्हा त्याच्या रूपामध्ये येतो आणि तो सीमावरती आवाज चढवायला लागतो. सीमा तशी घाबरते. अक्षयमध्ये पडतो आणि म्हणू लागतो, अहो शशिकांत मुकादम, तुम्ही माझ्या आईवरती उगाचच आवाज चढवायचा नाही. त्यावर शशिकांत म्हणतो, हेच तर मला सांगायचं आहे. मी तिच्यावरती आवाज चढवला, त्यावरती एखाद्या स्त्रीवर जर कोणत्या पुरुषाने आवाज चढवला तर तिला वाचवायला दुसरा पुरुष येतो. ती स्त्री स्वतःहून स्वतःची बाजू का बरं मांडत नाही? सीमा अगं बोल, तू तुझ्या पायावर उभी राहायला हवी असंच मला वाटतं. अगं विचार कर ना, माझ्या आयुष्यात जर तू नसती तर माझं काय झालं असतं? जर आई माझ्या आयुष्यात नसती तर माझं काय झालं असतं? रमा माझ्या आयुष्यात नसती तर काय झालं असतं? आज मी त्या जेलमध्ये सडत पडलं असतो. माझं इतकं आयुष्य सुखी नसतं. आज मी आयुष्य जे जगत आहे ते सर्व तुमच्यामुळे. आता मात्र सीमा तोंड उघडते आणि म्हणू लागते, तुम्ही तर आमच्या सर्वांची स्तुती करत आहात, परंतु नैनाचं काय? नैनासुद्धा एक चांगलीच मुलगी आहे. जगाच्या दृष्टीने असेल माझी ती सवत, परंतु ती तसं नाहीये. खरं तर नैना चुकली आहेच, परंतु तिला कारणीभूत तुम्ही पाडलेला आहे. नैनाची काही एक चूक नाहीये. खरं तर ती एक आई आहे. तिचा तिच्या मुलासाठी जीव तुटत आहे. ती एक चांगली मुलगी आहे आणि माझी सखीसुद्धा आहे. दुनियाच्या नजरेत ती कशी जरी असली तरी माझ्यासाठी ती खूप चांगली आहे असे सीमा म्हणते आणि नैनाला तिथे बोलविते. नैनासुद्धा तयार होऊन तेथे आलेली असते. सीमा सांगू लागते की नैनाने मला बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत, ती खूप चांगली आहे आणि मी ठरवलेलं आहे की नैना आजपासून आपल्याच घरामध्ये राहणार आहे. कोणाचीही यावरती अडचण असता कामा नये असे सीमा ठामपणे तिचं मत व्यक्त करते. आता मात्र सीमाने जे काही सांगितलेलं असतं त्यावरती कोणीही विरोध करत नाही. सगळ्यांना ते मान्य असतं. शशिकांत देखील गप्प बसतो. तर नैनाला फार आनंद झालेला असतो.
कारण सीमाने नैनाची बाजू घरच्यांसमोर घेतलेली असते. सीमाने जो निर्णय घेतलेला असतो त्याचं कौतुक रमा करू लागते. इकडे साई तयार होऊन श्रद्धाचा शोध घेण्यासाठी निघालेला असतो. खरं तर आपण श्रद्धांना जेव्हा आठवलं की त्या कोणाच्या तरी पत्नी आहे तेव्हा आपण त्यांना काही एक विचारलं नाही. त्यांचं घर कोणतं, त्यांचा नवरा कुठे, त्या नक्की कुठे राहायला आहेत, आपण त्यांची कोणतीही माहिती न विचारात घेता त्यांना पाठवून दिलं. त्या व्यवस्थित तर असतील ना, असे प्रश्न तो आईला करतो. त्यावर आई म्हणते, अरे त्या पोरीला माहीत तरी असेल का तू तिची काळजी करत आहे. त्यावर साई म्हणतो, मला काही एक माहीत नाही, मी आता निघत आहे, असे म्हणत तो घरातून बाहेर पडतो. इकडे रमा सगळ्या महिला वर्गांना एकत्र बसविते आणि सांगू लागते की आज खरं तर या पुरुषांनी या सर्व महिलांचं कौतुक करायला हवं. आता तुम्ही प्रत्येकाने या सर्वांना मानाचा फेटा घालायचा आहे, कारण स्त्री पुरुषांची टाई घालून देत असते. कधी तुम्हीही त्यांना मदत केली आहे का? तेव्हा तुम्ही आज फेटा घालायचा आहे. जो कोणी उत्तमरित्या फेटा घालेल तो आज विनर होईल, असे रमा म्हणते. सर्वजण फेटा घालतात आणि प्रत्येकजण स्तुती करू लागतो. शशिकांत आईची स्तुती करतो तर रमाकांत देखील आईची स्तुती करतो. शशिकांत सीमाची स्तुती करू लागतो. तू तर खरं तर माझी कस्तुरी आहे. कस्तुरीला माहीत नसतं खरं तर हा वास कुठून येत आहे, परंतु तो त्याच्या बेंबीतून येत असतो. तसंच कसंसं आहे माझ्या आयुष्यात. मला माहीतच नव्हतं की तू माझ्या आयुष्यातली महत्त्वाची व्यक्ती आहे, परंतु ते मला आज समजलेलं आहे. त्यातच अभि बहिणीची स्तुती करतो. तिचं आयुष्य इतकं विस्कटलेलं असतानाही ती पुन्हा नव्याने उभी राहत आहे. सॅल्यूट आहे तुझ्या या प्रयत्नांना, असे म्हणत घरातील सर्व पुरुष मंडळी घरातील स्त्रियांचे कौतुक करतात. तर रमा मात्र फार खुश झालेली असते. अशा पद्धतीने मुकादमाने महिला दिवस साजरा केलेला असतो. नीलने रमाला जिथे अडकवून डांबून ठेवलेले असते तिथपर्यंत साई पोहोचू शकेल का? साई पुन्हा एकदा रमाच्या मदतीला धावून येईल का? रमा अक्षयची भेट होईल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.